थोर महापुरुषांचे पुतळे आणि गार्डनसाठी तुम्ही उभा केलेल्या निधीच्या 10 पट मी देईल, आमदार लोणीकर यांचं आश्वासन. जालना जिल्ह्यातील परतूर शहरात थोर महापुरुषांचे पुतळे आणि गार्डन उभारणीसाठी कार्यकर्ते, नगरपालिका यांनी मिळून निधी उभा करावा. त्यांनी उभा केलेल्या निधीच्या 10 पट निधी मी उपलब्ध करून देईल, असं आश्वासन आमदार बबनराव लोणीकर यांनी दिलं. शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदग्रहण सोहळ्यात ते बोलत होते. तरुण, तरुणी, वयोवृद्ध यांच्यासाठी गार्डन महत्त्वाचं आहे. अनेक दिवसाची ती मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करू. दोन टप्प्यात गार्डन तयार करू, असंही आमदार लोणीकर यांनी सांगितलं.
वर्षी घेऊ नका, नाही तर सगळं बजेट त्याच्यात जाईल. मी पालकमंत्र्याशी, कलेक्टरशी बोलून डीपीडीसी मधून त्यांना निधी देतो. जे भैयानं गार्डन सांगितलं की माणसं असतात, मुलं असतात, लग्न झालेले काही जोडपे असतात, शाळेची मुलं असतात. शहरात गार्डन असलं पाहिजे, एक चांगलं सुंदर गार्डन असलं पाहिजे. खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बसवायचा आहे. मग हा पुतळा कुठं बसू शकतो, त्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपण धर्मदाय आयुक्ताकडे. त्या पुतळ्यासाठी लागणारा जो काही, पुतळा बसवायला लागणारा जो काही पैसा आहे तो नगरपालिका किती टाकणार, कार्यकर्ते किती टाकणार आणि तुम्ही जितकं तयारी करता त्याच्या 10 पट मी देईन. मग ते गार्डन वगैरे पहिल्या टप्प्यात तुम्हाला 5 कोटी रुपये देतो. 5 कोटीचा प्लान तयार करा तुम्ही आणि 2 दिवसात, 4 दिवसात ते गार्डनचं खामगावचं आहे, अकोल्याचं आहे किंवा इकडं मराठवाड्यात कुठं चांगलं असेल तर आता सांगितल्याप्रमाणे दोन टप्प्यात गार्डन करू. एक मोठंची मोठं 5-10 एकरवर जागा लागेल त्याला जागा. आता लोकांचं काय, मग आंबा रोडला केलं तर गावाच्या बाहेर केलं, पायी जायचं का तिथे? मोटरसायकलवर जातात लोक, गाड्या घेऊन जातात गार्डनमध्ये बसायला. लोक इथून पुण्याला जातात गार्डनमध्ये बसायला, लांबून लांबून जातात लोक गार्डनमध्ये बसायला. गावात शहरात जागा शिल्लक नाहीये. वाटूर फाट्यावर एक जागा आहे, बेरसले नावाचा माणूस आहे, 30 फूट जागा 33 लाखाला विकली. 5 एकर 10 एकर करायचं तर नगरपालिकेनं द्या, तिथं मग सगळे पुतळे बसू राष्ट्रपुरुषांचे गार्डनमध्ये, चांगलं गार्डन करू. शहरात असं टॉप सगळ्याच असलं पाहिजे सुविधा, पाणी असलं पाहिजे, वीज असलं पाहिजे, रस्ते असले पाहिजे, रोडवरचे लाईट असले पाहिजे, लोकांना चांगलं शिक्षण दर्जेदार मिळालं पाहिजे.